आयुर्वेद ही कुठची पॅथी नसून ती एक जीवन पद्धत आहे. हे सगळे आजार जे आज वाढलेले दिसतात, हे आजार वाढण्याचं कारण काय ह्याचा जेव्हा मी गेली 30-32 वर्ष अभ्यास करतोय तेव्हा लक्षात येतं की आपण भारतीयत्वापासून लांब जातोय. भारतीय जीवनशैली आपण सोडून दिलेली आहे आणि पाश्चिमात्य हायब्रिड जीवन पद्धत आपण आपल्या जीवनात आणली आहे, ज्यामुळे आपली आहार पद्धती बदलून गेली, आपली विहार पद्धती बदलून गेली, आपली विचारसरणी बदलून गेली आणि त्यामुळे शरीरामध्ये, मनामध्ये, आत्म्यामध्ये असे काही बदल होत चाललेले आहेत की ज्याला काही उद्दिष्टच नाही, गोल पोस्ट फिक्स नाही आहे. उद्दिष्ट जीवनाचं जे आहे ना, हेच सगळं भरकटलं. आपल्या पूर्वीच्या भारतीय जीवनशैलीमध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थांसाठी आयुष्य सांगितलेलं आहे. मग आज म्हणजे आमची मोक्ष आधारित जीवन पद्धत जी होती ती अर्थ आधारित जेव्हा झाली तेव्हा सगळे पैशाच्या पाठी लागले आणि मग पैशासाठी कमी वेळात जास्ती किंवा कमी श्रमात जास्ती फायदा ही जी जीवन पद्धत आली त्याचा मनावर स्ट्रेस यायला लागला. मनावरचा ताण आणि तुमची बदललेली लाईफस्टाईल ह्या दोनच गोष्टी आजच्या तरुण जीवनशैली, तरुणांची जीवनशैली जी बदलली आहे ती जर आपल्याला परत सुस्थितीत आणायची असेल तर आपल्याला हा मुळात विचार बदलावा लागेल की आपल्याला अर्थकेंद्रित अर्थव्यवस्था नकोय, आम्हाला मोक्ष केंद्रित जी आपल्या धर्मामध्ये सांगितलेली आहे, जी आपल्या जीवन पद्धतीमध्ये, जी आपल्या भारतीयत्वामध्ये सांगितलेली आहे, त्या दृष्टीने शिक्षण सगळं देणं, त्यासाठी मुलांना तयार करणं, जेणेकरून ते तरुण झाले तर त्यांना भविष्यात आजार काही होणार नाही, यासाठी विचार करावा लागेल.